बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. वाल्मिक कराडने आता तुरुंगातूनच हालचाली सुरू केल्या आहेत. वाल्मिक कराडने सुनावणीआधी थेट वकीलच बदलला आहे. वाल्मिक कराडच्या या खेळीने प्रकरणाला वेगळं वळण मिळेल. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या सुनावणीआधी असं काय घडलं की वाल्मिक कराडने थेट आपला वकीलच बदलला? आता वाल्मिकच्या नवीन वकिलाच्या एंट्रीमुळे प्रकरणाला वेगळी दिशा मिळणार का? वकील बदलल्यामुळे वाल्मिक कराडच्या अडचणी कमी होतील का? कराडचा नवा वकील कोण? त्याचा ट्रक रेकॉर्ड, ट्रॅक रेकॉर्ड काय? जाणून घ्या. सरपंच देशमुख हत्याकांड प्रकरणाची न्यायालयीन लढाई सुरू झाली आहे. या प्रकरणात देशमुख कुटुंबीयांच्या मागणीवरून उज्ज्वल निकमांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सुनावणीच्या पहिल्याच दिवशी उज्ज्वल निकम गैरहजर होते. त्यांच्या वतीने त्यांचे सहकारी बाळासाहेब कोल्हे यांनी युक्तिवाद केला. उज्ज्वल निकमांसारख्या मातब्बर वकिलाविरुद्ध लढण्यासाठी वाल्मिकने वकील बदलला असल्याचं बोललं जात आहे. आपली बाजू भक्कमपणे मांडण्यासाठी वाल्मिकने विकास खाडे यांना आपलं वकीलपत्र दिलं आहे. विकास खाडे यांच्यापूर्वी ॲड. अशोक कवडे यांनी वाल्मिकचं वकीलपत्र घेतलं होतं. पण वाल्मिकने आता त्यांच्या जागी विकास खांडेकर खाडेंवर जबाबदारी सोपवली आहे. पहिल्याच सुनावणीला विकास खाडे यांनी आपल्याला काही डॉक्युमेंट मिळाले नसल्याचं कोर्टाला सांगितलं. ॲड. विकास खाडे हे मूळचे कोल्हापूरचे. ते कोल्हापूरच्या जिल्हा बार असोसिएशनचे सदस्य आहेत. फौजदारी वकील म्हणून त्यांची राज्यभरात ख्याती आहे. त्यांना अनेक फौजदारी खटले लढण्याचा अनुभव आहे. मोठमोठ्या केसेस लढण्याचा आणि त्यांना जिंकण्याचा विकास खाडेंना चांगलाच हातखंडा असल्याचं बोललं जातंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याचा पोलिसांचा दावा आहे. हत्या, ॲट्रॉसिटी आणि खंडणी हे तिन्ही गुन्हे एकमेकांशी लिंक असल्याचा दावा खुद्द पोलिसांनीच पंधराशे पानांच्या चार्जशीटमध्ये केला आहे. देशमुखांच्या मारेकऱ्यांनी अवादा कंपनीकडे दोन कोटींच्या खंडणीची मागणी केली. खंडणी मागायला आलेल्या आरोपींचा अवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी व्हिडिओ काढल्याची माहिती पोलिसांनी चार्जशीटमध्ये दिली आहे. यावरून वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी असल्याचा पोलिसांनी दावा केला आहे.
याच गंभीर आरोपामुळे वाल्मिकच्या वकिलासमोर मोठं आव्हान असणार आहे. वाल्मिकची निर्दोष मुक्तता करण्यासाठी वाल्मिकच्या वकिलांना उज्ज्वल निकमांसमोर युक्तिवाद करावे लागणार आहे. यामुळेच सावध पवित्रा घेत वाल्मिकने वकील बदलला का, असे तर्क लढवले जात आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन बातमीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.